टाकलं देवी आईने. खुश झाली का? हा? मागं ठेवू मग तुम्ही घेऊन जा.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज अष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मी आता मार्केटमध्ये चालली होती, पण मार्केटला काही जसं शूट घेतलं नाही. सईला ड्रेस घ्यायला जायचं होतं, बाकी काही वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि घरी आली. आणि आता घरी आल्यानंतर हे सगळं काही साज मी रेंटने आणलेलं होता. तर मागच्या वेळेस सईला मस्त छान असं नऊवार म्हणजे हिरव्या कलरचं नऊवार घालून देवी बनवलं होतं. तर म्हटलं यावेळेस आपण काहीतरी वेगळं बनवूया, मग सरस्वती माता बनवली. तर तिचा मेकअप चालू होता आणि ती बघा मस्त बसली होती. आणि सेटअप पण मी घरीच केला. तर म्हणजे आता स्टुडिओमध्ये सेटअप वगैरे सगळं काही असतं, पण मग मला असं वाटतं की घरामध्ये माझ्या हाताने सेटअप तयार करू, तिथेच मस्त फोटो वगैरे काढू. तर तुम्ही सईचे सगळे रील वगैरे सगळं बघितले असेल ना, तर सगळे काही मी घरीच काढते, सेटअप पण घरीच उभा म्हणजे तयार करते. तर इथे साईडला दोन मोरांचं ते आपलं आहे ना घरामध्ये कोणत्या गणपती बाप्पांसाठी म्हणजे शेजारी ठेवलेल्या त्या इथे ठेवल्या. छान मस्त खाली ना कमळ बनवलं मी आपल्या कार्सीट पेपरचं, मागे अशी फुलांच्या माळा लावून दिल्या. खूप छान दिसत होती आपली लाडूबाई. हे बघा मस्त दिसते ना, सगळ्यांच्याच म्हणजे सगळ्यांचीच आवडती सई. आणि तिला मग आम्ही असे जोक मारत होतो की तू हस, थोडीशी हस, आणि छान असं मस्त बसलेली होती. कसं वाटतोय सईचा लूक कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा मस्त हसते. तर मग तिला थोडंसं फोटो वगैरे काढायला म्हटलं की थोडं चॉकलेट वगैरे काही द्यायचं. आणि माझ्या सासूबाई पण आल्या होत्या, त्या पण सईशी बोलत होत्या. सईचे थोडे फोटो काढले आणि ती म्हणते मला आता काहीतरी खायला द्या. मग आता तिला थोड्याशा तिच्या आवडते थोड्या गोळ्या आणल्या होत्या त्या दिल्या. म्हणजे ना लहान मुलांना थोडंसं काही खाण्यापिण्याचं थोडंसं चॉकलेट वगैरे म्हटलं की मग लहान मुलं छान मस्त फोटोशूट करून देतात. आणि मी सईचे फोटोशूट कसे करते, तर सईचे फोटोशूट आहे ना मी आदल्या दिवशी सईला दाखवते. सई बघ आपल्याला असं करायचं आहे, तू अशी करशील ना, मग ती सगळं काही व्यवस्थित बघते आणि दुसऱ्या दिवशी सगळं व्यवस्थित तसंच करते. तर आता सईची रील पण येईल, तीही जास्तीत जास्त शेअर करा. आणि कसं वाटतं आपल्या सरस्वती मातेचा लुक कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मी तिला सांगत होते आणि ती तशी करत होती. तिला जास्त काही सांगावं लागत नाही, तिला एकदा सांगितलं नाही सई असं कर, ती व्यवस्थित तसंच करत असते. आणि बऱ्याच त्यांना सई व्हिडिओमध्ये दिसली नाही का करमत नाही. तरच तुम्हाला आता सुरुवातीलाच आपली सगळ्यांची लाडकी सई दिसली आहे. हे बघा मग विद्येची माता. तर मग मी तिच्या हातामध्ये वही पेन दिला, थोडंसं शूट केलं आणि हे बघा किती छान बसली आहे ना व्यवस्थित मस्त. तिला जसं सांगितलं तसं व्यवस्थित करते, थोडेसे नंतर नाटकं करते पण मग करते व्यवस्थित. खूप छान मस्त फोटोशूट झाला. जेवढं मला जमेल ना तेवढं मी शूट केलेलं आहे, कारण मार्केटमध्ये पण बऱ्याच वस्तू घेतलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला पुढे दाखवतेच. कारण मी पहिले ना म्हणजे घरातलं आवरून व्हिडिओ एडिट वगैरे करून 12-1 वाजता मार्केटमध्ये गेले. येता येता मला 2:30-3 वाजले, कारण पाऊस पण होता आणि मला काही बारीक म्हणजे असं कुमारी पूजनच्या वस्तू पण घ्यायच्या होत्या, तर ते घेत घेत आणि हे रेणने सईचं नव्वर वगैरे घेतलं, कमळ वगैरे बनवलं. त्यामुळे मी कमळ बनवताना काही दाखवलं नाही, पण तुम्हाला आवडलं असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल.
हे काय चाललंय आता? तू स्वतःच्या हाताने करते का आता? अगं खूप मेकअप झाला, आता थकली असेल ना तू?
नाही खतले.
नाही थकली?
हे काय?
चला तर आपली सरस्वती मातेचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज म्हणजे अष्टमी आहे, अष्टमी नवमीला कन्यापूजन केलं जातं, तर आज मला कन्यापूजन करायचंय, पण बाहेर आहे ना पावसाचं खूप वातावरण झालेलं आहे.
मी मी देवी बनली होती, दुसरी देवी आली होती.
<laughs> दुसरी देवी झाली होती सरस्वती माता.
दुसरी होती, मी एक माझ्या मामा त्यांनी दुसरी देवी बसली होती.
दुसरीच बसली होती का? सई मामाच्या घरी गेली होती, दुसरीच बसली होती बरं का, ही नव्हती. आणि चला तर आहे ना आज कन्यापूजन आहे आणि म्हणजे 9 कुमारिका किंवा 7 कुमारिका आपण पूजन करतो. तर म्हणजे आता बाहेर खूप पावसाचं वातावरण आहे आणि सांगितलं पण आहे, सईला आज तर सुट्टी पण दिली होती पावसामुळे, की कारण पाऊस अचानक येऊ शकतो जोरामध्ये आणि वातावरण तसं आहे.
पाऊस.
तुम्ही बघितलं असेल न्यूजवर नाशिकला किती पाणी आले आपल्या गंगेला. आणि तो मारुती आहे तो पण पूर्णपणे म्हणजे आता आज तर पूर्णपणे गेलं होतं, म्हणजे डोक्यावरून पाणी गेलेलं होतं. तर त्यामुळे सई त्यांना तर सुट्टी दिली होती आज शाळेला. आणि मग काय ना म्हटले आता इथे तर जास्त मुली पण नाहीये, म्हणजे 9 कुमारिका भेटत पण नाही खूप, म्हणजे सगळ्या इकडून तिकडून गोळा करायला लागतात, म्हणजे सगळीकडून बोलून आणायला लागतात. लांब म्हणजे थोडंसं लांबचं पण पडतं आणि कसं आता पावसात कोणी पाठवत नाही जास्त काही. मग म्हटलं जाऊ द्या, आपण एकच आपली सई आहे ना, सईचंच पूजन करू छान मस्त. तर मग सईसाठी आज मी सकाळी मार्केटमध्ये पण गेले होते दीदीला घेऊन आणि सईचं म्हणजे कुमारिके पूजनसाठी सगळं काही घेऊन आली आहे. काय काय घेऊन आले तुम्हाला दाखवते. आणि आपल्या सईसाठी म्हटलं चला आज मोरपंखी कलर आहे ना, कन्यापूजन आहे, तर सईसाठी छान असा ड्रेस पण घेतलाय मी. खूप सुंदर दिसेल सईने घातल्यावर. तर सईना घालणार आहे, मस्त छान मेकअप करणार आहे, तुम्हाला दाखवते.
तुझा व्हिडिओ झालं मग आपण माझं मेकअप कर.
हो, माझा व्हिडिओ झाला का आपण तुझा मेकअप करू. हे बघ असं जॅकेट आहे आणि मध्ये टी शर्ट आहे, खूप सुंदर दिसेल तिला. म्हटलंय तिला असे झगे फगे म्हणजे नेटचे वगैरे चालत नाही, ती म्हणते हे झगे फगे मला नको. तर मग मी हा ड्रेस घेतला, 850 रुपयाला पडला.
ए ये तिकट
<laughs> स्कर्ट आहे. आणि मग आहे ना हे थोड्याशा वस्तू घेतल्या, मग त्यावरती व्हाईट बेल्ट घेतला ड्रेसला मॅचिंग, मोरपंखीच कलरचा रुमाल घेतला. आणि माझ्या सईला ना मेकअप किटची म्हणजे आता तिला यूज करायचं माहीत नाही, पण तिला असं बघायची ना तर तिला खूप हौस होती. म्हटले चला हे बघा छोटंसं मेकअप किट घेतलं, एक ब्रेसलेट घेतलं, हिरव्या बांगड्या पण खरेदी केल्या आज, आणि मेहंदीचा कोन आणि पावडरचा डब्बा.
नेल पेंट आणि हे टिकल्याचं डबा 12 कलरचे आणि चुरणी म्हणजे ओढणी लाल कलरची. तर कन्यापूजन करताना तुम्हाला सगळ्यांना शेअरच करणार आहे. नको ना काला काढू बाळा, नको काढू, आपल्याला तुम्हाला द्यायचे ना सगळ्या वस्तू. मग आम्ही तुझं मेकअप करणार आहे. आणि मग सईला थोडासा खाऊ घेऊन आली, त्याच्यातला काही गेला पोटामध्ये आमच्या. म्हटलं आता एवढं तर राहू दे बाई. मग तिच्या तिच्या ज्या ज्या आवडत्या वस्तू आहे त्या सगळ्या काही घेऊन आली मी. आणि आता कन्येचं पूजन करायचं आहे.
माझे डोळे बी, माझे टोपी बी, माझे ते मोठे कोट.
हो, सगळं तुझं आहे. सगळं तुझं आहे. आणि ना आता मी ना सईसाठी मस्त खीर आणि पुरी करणार आहे. आणि चला आता आपण वेळ न घालवता थोडंसं डेकोरेशन करते आणि तुमच्यासोबत शेअर करते.
हे पाय गंडपा गंडपा
गंध पा, सगळं पा.
माझे डोक्याचा पा.
तिच्या डोक्यात.
चला तर बघितलं ना, सईची बडबड चालूच होती आणि छान मस्त अशी कन्यापूजनची ना छोटीशी अशी ना कन्या काढली मी रांगोळीने आणि कन्यापूजन नाव काढलं. आणि आता साईडने ना अशी फुलांनी थोडी सजावट करून घेते. आणि जे कमळ मी सरस्वती मातेला बनवलं होतं ना, असं म्हणजे गुलाबी कलरचे कार्डशीट पेपरने अशी ना पानांचा आकार देऊन असं कमळ केलं होतं, तर ते वरती पाहिजे होते पण ते वरती होत नव्हते. त्यावरती ना लाल कलरचं आसन अंथरलं आणि साईडने मग त्या कुंड्या वगैरे ठेवल्या आणि मग पुढेही छोटंसं चौरंग ठेवलं तिथे, म्हणजे सईचे चरण वगैरे धुवायला, म्हणजे पाय वगैरे धुवायला. आणि साईडने हे बघा, मला सई पाकळ्या करून देते, तिलाही ना खूप आवडतं असं थोडं सजवायला. मला म्हणते मलाही येतं, मलाही करू दे. म्हटले चल तू पण मला अशा ना पाकळ्या करून दे आणि मी पटपट करते असं. तर ती म्हणते हो ना मम्मी, तुला मदत करते. अशी आमच्या दोघींचीही बडबड चालूच होती आणि खूप छान मस्त वाटत होतं. तुम्हीही म्हणजे आज नवमीच्या दिवशी पण करू शकतो आपण, अष्टमी नवमीला आहे ना कन्यापूजन केलं जातं, तर तुम्हीही म्हणजे करू शकतात. आता आज करू शकतात तुम्ही, आज तुम्हाला व्हिडिओ पण आलेला आहे. आणि सईचं कन्यापूजन मी कसं केलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि म्हणजे नवकुमारिका भेटल्या ना तर अतिउत्तम, तर नवकुमारिकांचंही करू शकतो आपण, त्यांनाही आपण आहे ना लाल ओढण्या, रुमाल, तर आपल्या म्हणजे आपल्या मनाप्रमाणे काही देऊ शकतो, फळ वगैरे. तरीही सई तिला खाण्याचे पदार्थ खूप आवडतात. म्हटलं चला सईचं सगळं आवडतीच घेऊया आज आपण असं, म्हणून मग मी तिच्या आवडती सगळे काही खाऊ वगैरे घेतला होता. तिकडे पण रांगोळी काढलेली होती. आज मोरपंखी कलर होता ना, मोरपंखी कलर वापरूनच मी मस्त छानशी रांगोळी काढलेली होती, पुढे दाखवतेच तुम्हाला. आणि आता खीर करायला घेतली तर शेवईची खीर करायची होती. साजूक तूप टाकले पहिले ना, ड्रायफ्रूट थोडेसे मस्त साजूक तुपामध्ये ना छान असे ना थोडेसे परतून घेतले. त्यानंतर शेवई पण परतली आणि मग शेवई परतल्यानंतर त्यामध्ये दूध ॲड केलं आणि थोडंसं आपली वेलची पूड टाकली वगैरे आणि नंतर मग दूध वगैरे टाकून साखर वगैरे टाकून मस्त मिडियम गॅसवर होऊ दिली. खूप छान मस्त झाली होती खीर. त्यानंतर पोळ्यांचं म्हणजे पुऱ्यांसाठी कणिक पण भिजवून ठेवलं होतं ह्या साईडला. मग गरम गरम मस्त पुऱ्या तळल्या आणि मग सईला खाऊ घातलं. त्यानंतर मग मी पुन्हा बटाट्याची चटणी वगैरे केली आणि मग आम्ही पण जेवण वगैरे केलं. आणि कन्यापूजन मग मी खीर वगैरे झाल्यानंतरच केलं. तर चला बघा तुम्ही पण. छान मस्त अशी मोराची रांगोळी काढलेली होती आणि ह्या साईडला मस्त लाल आणि पिवळ्या कलरने मस्त अशी छान अशी इकडे उंबरठा असा सजवला होता. आणि इकडे वाटी धूप लावलं होतं आणि सईच्या कन्यापूजनची तयारी पण झाली होती. तर असे साईडने फुलं टाकले आणि इकडे पण मस्त असं सगळं काही कन्यापूजनची रांगोळी काढून मस्त सजवलं. बघू शकतात तुम्ही. इकडे सईचा खाऊ ठेवला आणि तिकडे पूजनाचे म्हणजे मेकअपच्या वस्तू वगैरे ज्या द्यायच्या असतात त्या ठेवल्या. आणि आता मी सईला ओवाळून आणेल.
आमची लक्ष्मी माता आली आहे घरी. इथं उभे राहा, तुमचं औक्षण करते, थांबा.
तर मुलगी ही आपल्या घरची लक्ष्मीच असते. आणि मग सईच्या पप्पांनी ना तिचे ना पाय धुतले. तर सकाळी माता बनलेली होती, त्यामुळे ते कुंकवाचं मी थोडी ना त्या साईडने असेच लावलेलं होतं ना, ते दिसतं.
आपल्या कुमारिकेचं पूजन करायला मस्त सई बसली आहे. सईला खूप आवडतंय हो ना सई? आणि आता मी तिच्या पप्पांनी तिचे पाय धुवून वगैरे टाकले आणि सकाळी ना आपलं देवीचं फोटोशूट झालं ना, त्यामुळे साईडनी काढलेलं होतं, तर हे थोडंसं स्वस्तिक वगैरे काढते मी, असं गोलगोलच करते कारण आता हा आमची देवी आई येते.
निघल मम्मा.
निघल निघल आंघोळ करताना ना.
मग तिच्या ना पायावर स्वस्तिक काढायचं, पण मी ते गोल गोल केलेलं होतं ना, त्यामुळे मग मी स्वस्तिक काही मला काढता नाही आलं. आणि त्यानंतर मग तिची हळदी कुंकू लावून पूजा करायची, तिला तिचं औक्षण करायचं. तर औक्षण मी ना आरतीच्या वेळेसच केलेलं होतं. आणि सगळा हा साज शृंगार आहे ना तो तिला द्यायचा. तर मग आहे ना मी तिला तर नवीन ड्रेस घालून दिलेला होता. मग आता तिच्या हातामध्ये जे मी ब्रेसलेट आणलेलं होतं ना तिच्या हातामध्ये घालून देते. आणि बेल्ट वगैरे पण लावला होता, सगळं मेकअप वगैरे झाला होता. आणि मग बाकीचे सगळं काही मी तिला तिच्या हातामध्ये देईल. आणि हे पायामध्ये मला ना तिला काळा दोरा बांधायचा होता, तर मग मी काळा दोरा पण मग म्हटले चला आजच बांधून देऊ असं. मग तिच्या पायामध्ये पण मी काळा दोरा बांधून दिला आणि तिची पेन्सिल आहे ना ती काढून टाकते. म्हटले आता हा तरी राहू दे असं. आणि हे सगळं काही तिला दिलं. मग नंतर ओढणी टाकली, ओढणी टाकली ना इतकी छान दिसत होती ना आपली लक्ष्मीच, तर खूप सुंदर दिसत होती ती. भारत माता म्हणजे आपली सरस्वती माता पण खूप छान दिसत होती ना. हे बघा अशी ओढणी टाकली. तर म्हणजे मी आता रील पण शूट करत होते ना, त्यामुळे काही व्हिडिओ उभे आलेले आहे. तर हे बघा ओढणी टाकल्यानंतर ती पण खुश झाली की मला हे काय करताय. तर तिला म्हटलं आज तुझं पूजन आहे, कन्यापूजन. आणि
घ्या, खुश व्हा, इकडं बघा. खुश झाली का एवढं बघून?
आता
घेऊन टाकलं देवी आईने. खुश झाली का? हा मागं ठेवू, मग तुम्ही घेऊन जाणार.
असे माझा खेळ.
आशीर्वाद देणार ना आम्हाला? आशीर्वाद देणार ना? हा फोटो काढा.
सई बघा ना किती खुश आहे ना, तिला असं वाटतंय माझी पूजा करताय कसं, म्हणजे असं का करताय, भरपूर प्रश्न होते तिच्याकडे. तिचे पावलं बघा छान मस्त ओठले गेले, खूप छान वाटत होतं. आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशीही आपल्या मुलीचे असे पाय उठवायचे, खूप छान वाटतं, मी करत असते. आणि उमरठ्यावरती मस्त असं आहे ना छान वाटी धूपचा धूर सगळा झालेला होता आणि इकडे देवीचे गाणे चालू होते. सई तिच्या पप्पांकडे होती. त्यानंतर मी आरती वगैरे झाली आणि कन्यापूजनच्या दिवशी ही सई बघा कशी मस्त बसली आहे ना. ती म्हणते माझीही आरती कर, माझीही आरती कर. मग तिलाही ओवाळून घेतलं. इकडे आता आम्ही सगळे काही आरती करतोय गणपती बाप्पांची, देवीची. आणि मस्त असं धन पण ते बघा ना मस्त असं झालेले ना, तुम्हाला दाखवते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये जवळून. तर खूप छान वाटत होतं. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये काही असे छोटे मोठे कार्यक्रम केले, म्हणजे सगळी पूजाविधी केले ना, खूप प्रसन्न वाटतं. आणि कन्यापूजन आपल्या मनाप्रमाणे मनोभावनेने करायचं, एकदम म्हणजे जास्त काही अवघड नाही आहे, एकदम साधं सिंपल पद्धतीत केलेले आहे. थोडंसं सजवायचं, त्यामुळे अजून छान वाटतं आणि मुलीही खुश होतात. तर मग मी एका कन्येचं पूजन केलं आणि म्हणजे कन्यापूजनला आहे ना मुलींना काहीतरी द्यायचं असतं आणि अष्टमीला नवमीला कन्यापूजन केलं जातं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान व्हिडिओ आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.